दिवा लावताना आपण त्या दिव्याची वात कोणत्या दिशेकडे ठेवतो यावर देखील बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. दिव्याची वात पूर्वेकडे ठेवल्यानं दीर्घायुष्य लाभतं. दिव्याची वात पश्चिमेकडे ठेवल्यावर दुःख वाढतं असं म्हणतात. तर दिव्याची वात उत्तरेकडे ठेवल्याने धनलाभ होतो. दक्षिण दिशेला कधीही दिव्याची वात ठेवू नका, कारण फक्त दिवाळीत नरक चतुर्थी दिवशीलाच यमदीप दान करतो, त्यावेळेस आपण दक्षिणेला दिवा लावतो. त्यामुळे कधीही दक्षिणेस दिवा किंवा दिव्याची वात लावू नये. दिवा लावताना आपण त्या दिव्याची वात कोणत्या दिशेकडे ठेवतो यावर देखील बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. दिव्याची वात पूर्वेकडे ठेवल्यानं दीर्घायुष्य लाभतं. दिव्याची वात पश्चिमेकडे ठेवल्यावर दुःख वाढतं असं म्हणतात. तर दिव्याची वात उत्तरेकडे ठेवल्याने धनलाभ होतो. दक्षिण दिशेला कधीही दिव्याची वात ठेवू नका, कारण फक्त दिवाळीत नरक चतुर्थी दिवशीलाच यमदीप दान करतो, त्यावेळेस आपण दक्षिणेला दिवा लावतो. त्यामुळे कधीही दक्षिणेस दिवा किंवा दिव्याची वात लावू नये.